पूर्वी शेतीचे पाखरांपासून, प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या मधोमध बुजगावणं अर्थात माणसासारखा दिसणारा पुतळा उभा करून ठेवायचे. पण आता त्याचा फारसा फरक पडत असल्याचे दिसत नाही. परंतु एका शेतकऱ्याने एक नवा स्वदेशी यंत्राचा वापर केला आहे. शेतकऱ्याचा हा देसी जुगाड आता व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये बाजरीच्या शेतामध्ये प्राणी आणि पक्ष्यांना हकलवण्यासाठी एक मशिनरी मोटरचा वापर केल्याचे दिसून येत आहे, ज्यात एक पंखा बसवण्यात आला आहे, जो पंखा वाऱ्याबरोबर आपोआप फिरू लागतो. यासोबतच पंख्याच्या उलट्या बाजूने एक छोटा रॉड बसवला आहे, तसेच त्याखाली एक स्टीलची प्लेट आहे. पंखा वाऱ्यासोबत जसा फिरतो तसा तो रॉड देखील फिरतो आणि खालच्या स्टीलच्या प्लेटवर जाऊन आपटत राहतो. वाऱ्याचा वेग कमी झाला की पंख्याचा वेगही कमी होतो, पण सतत होणाऱ्या आवाजामुळे पक्षी शेतापासून दूर राहतात. या यंत्रासाठी कोणतीही वीज किंवा बॅटरीची गरज लागत नाही. जुगाड लाईफ हॅक्स या नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.